दुसरी आहे गुरुसेवा. पण गुरु तसा असला बी पाहिजेत ना. गुरु कसा असला पाहिजे? सेवा करण्याच्या लायकीचाही असला पाहिजे. कबीर महाराज सांगतात ना, गुरु तो ऐसा चाहिए जो शिष्य को कुछ ना मागे, शिष्य तो ऐसा चाहिए जो गुरु को सब कुछ दे डाले. मी भाग्यवान गुरु आहे महाराज, शिष्य आहे मी, भाग्यवान शिष्य आहे. माझ्या गुरुने आतापर्यंत त्यांच्यासाठी मला काहीच मागितलं नाही, जेवढं मागितलं तेवढं देवासाठीच मागितलं, त्याच्यामुळे मी समाधानी आहे. गुरु तो ऐसा चाहिए, नाही तर शिष्य भेटला की काही काही गुरु नुसते कापायचंच करतात महाराज. त्याला अंगठीच मागल, गाडीच मागल, काय मागतील ते काही सांगता येत नाहीये. गुरु कसा असावा, शिष्य कसा असावा याच्यासाठी एक आता 3:15 झाले. गुरुच्या शास्त्रामध्ये तीन जोड्या आहे, खूप सुंदर प्रसंग आहे. पहिली जोडी मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथाची एक, दुसरी जोडी माझ्या ज्ञानोबरायची आणि निवृत्तीनाथाची दोन, आणि तिसरी जोडी माझ्या जगद्गुरु तुकोबरायची आणि निळोबरायची. लक्ष देऊन ऐका. शिष्याची गुरुविषयी असणारी निष्ठा आणि गुरुचं शिष्यावर असणारं प्रेम याच्यासाठी तीन जोड्या मी तुम्हाला सांगतो. धावत्या योगात घेऊ, खूप गोड प्रसंग आहे पहा. मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ रस्त्याने जात असताना एका मायमाऊलीच्या घरी वडे केलेली होती. वडे, त्या वड्याचा सुगंध ज्यावेळेस मच्छिंद्रनाथाला आल्यानंतर मच्छिंद्रनाथ म्हणतात, ए गोरक्षा, ए गोरक्षा, मला वडे खायचे. गुरुजी चला आश्रमावर, मी काहीतरी व्यवस्था करतो. आणि गोरक्षनाथ झोळी घेऊन त्या मायमाऊलीच्या दारात गेले आणि त्या मायमाऊलीला म्हणले, माय, ए माय, अलक निरंजन भिक्षाम दे. आता दररोजच गोरक्षनाथ भिक्षेसाठी येत होते, तिच्यामुळे तिनं ताटामध्ये कोरडा शिदा घेऊन आला. असं सांगितलं जातं की संन्याशी महात्मा कोणाच्या हातचं बनवलेलं खात नाही, ते स्वतः बनवून खातात. अशा बऱ्याचशा काही संन्याशी महात्म्यांचा नियम आहे. त्यावेळेस गोरक्षनाथाने हात जोडले आणि सांगितले, आई आज कोरडा शिदा नको, तुमच्या घरी जे वडे केलेले त्यातले दोन वडे माझ्या गुरुजीसाठी द्या. आता ती माय माऊली एवढी काही धार्मिक नव्हती, नास्तिक होती. तिला काय महाराज लोकांशी, ती म्हणे का बे तुझ्या गुरुजीला बरं चांगलं चांगलं खा वाटतं. <laughs> माईक बंद करा बरं, तो आवाज जोराला, माईक बंद करा. गोरक्षनाथाने हात जोडले, ए आई, आतापर्यंत माझ्या गुरुजीने मला कधीच काही मागितलं नाही, मी जर दोन वडे देऊ शकलो नाही तर माझ्या शिष्यत्वाच्या नात्याला कलंक लागल ग, दे ना. गुरुविषयी असणारं प्रेम, गुरुविषयी असणारी निष्ठा, गुरुविषयी असणारी उत्कंठा पाहिल्यानंतर त्या माय माऊलीने गोरक्षनाथाला प्रश्न केला, गोरक्षा काय माय, किती प्रेम करतोस गुरुजीवर? मी माझ्या गुरुजीसाठी प्राण द्यायला तयार आहे.
मी माझ्या गुरुजीसाठी प्राण द्यायला तयार हे वाक्य ऐकल्यानंतर त्या माय माऊलीने सांगितलं, एवढं प्रेम करतोस गुरुजी? हो. मग तुझा एक डोळा काढून दे, मी तुझ्या गुरुजीला वडे देते. क्षणाचाही न विचार करता डोळा काढला, त्या माय माऊलीच्या हातात दिला आणि वडे घेऊन आश्रमात आले. एक हात डोळ्याला आणि दुसऱ्या हातामध्ये वडे. मच्छिंद्रनाथ वडे खात असताना मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथाकडे बघितलं, हे गोरक्षा, काय झालं डोळ्याला? काही नाही गुरुजी, रस्त्याने येत असताना थोडी काठी लागली, त्याच्यामुळे थोड्या वेदना होत आहेत. परत विचारलं, गोरक्षा खरं सांग काय झालं? काय नाही गुरुजी, रस्त्याने येत असताना थोडी काठी लागली, त्याच्यामुळे थोडं रक्त येत आहे. रागवले गुरुजी, खरं सांग. डोळ्याचा हात काढला तर डोळाच नव्हता. मच्छिंद्रनाथाने वडे खाणे थांबवलं. काय झालं वेड्या, डोळा काय झाला? गुरुजी, मी ज्या माय माऊलीकडे वडे आणण्यासाठी गेलो त्या माय माऊलीने मला प्रश्न केला, किती प्रेम करतोस? मी सांगितलं माझ्या गुरुजीसाठी मी प्राण द्यायला तयार आहे. त्या माय माऊलीने मला डोळा काढून मागितला, गुरुजी मी डोळा काढून दिला आणि वडे घेऊन आले. ढसा ढसा रडायला लागले मच्छिंद्रनाथ, वेडा झालास का रे? दोन वड्यासाठी कुठं डोळा काढून देत असतात का? गोरक्षनाथ रडायला लागले, गुरुजीचे चरण धरले आणि गुरुजीला सांगितलं, गुरुजी त्या माय माऊलीने दोन वड्यासाठी फक्त माझा एक डोळा काढून मागितला, त्या माय माऊलीने त्या दोन वड्यासाठी माझी मान कापून मागितली असती गुरुजी, तरी मी तुमच्यासाठी दिली असती, एवढं प्रेम आहे माझं तुमच्यावर. आता एवढं प्रेम जो शिष्य गुरुजीवर करतो ते गुरुजी काही तुमच्या आणि माझ्या गुरुजीसारखे खिडकीकडे धरणारे गुरुजी असतील का? माशा धरणारे? मच्छिंद्रनाथ होते ना ते. कमंडलूतलं पाणी हातात घेतलं आणि हातातून कमंडलूतलं पाणी डोळ्यावर सिंपल्याबरोबर डोळा जसाच तसा. फक्त माझी विनंती असले दृष्टांत कीर्तनात ऐका, कथेत ऐका, प्रॅक्टिकली करून पाहू. 2024 मध्ये एवढी ताकद नाही राहिली बरं कोणाकडे, एखाद्या बावळ्याच्या नादीला डोळाही जाईल, महाराजही जाईल, आंधळे होसाल तुम्ही. पण जीवनाचं कल्याण जर करायचं असेल तर गुरुजीच्या सहवासामध्ये जा. तुम्हारा गुरु शरण आने के बाद हर खुशी मिल जाएगी, चरणों में झुक जाने के बाद. फूल से जा करके पूछो, छाई है कितनी बहार. एखाद्या फुलाला जाऊन विचारा, ए फुला, तू एवढा टवटवीत कसा दिसतो, एवढा गोड कसा दिसतो, एवढा सुगंधित तुझा वास काय येतो? ते फुल काय सांगता पहा. फूल से जा करके पूछो, छाई है कितनी बहार, रात भर कांटों पे सोया, गली में आने के बाद कुछ ना बिगड़ेगा तुम्हारा, गुरु शरण आने के बाद.
कुछ न बिगड़ेगा तुम्हारा, गुरु शरण आने के बाद. कुछ न बिगड़ेगा तुम्हारा, गुरु शरण आने के बाद.
हर खुशी मिल जाएगी चरणों में झुक जाने के बाद.
जय हो. जय हो.